नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापुरातील एका नातेवाईकांनी अण्णांना तार केली. तू लवकरात लवकर कोल्हापुरात पोहोच असा मजकूर त्यात असल्यामुळे अण्णा कोल्हापुरात दाखल झाले. त्याच काळात राजे एडवर्ड यांच्या पुतळ्याला डांबर फासण्यात आलेलं होतं. या डांबर प्रकरणामध्ये अण्णासाहेब लठ्ठे यांचा सहभाग आहे अशी साक्ष तू दे असं या नातेवाईकाने अण्णांना सांगितलं. जैन बोर्डिंगमध्ये राहत असताना अण्णासाहेब लठ्ठे आणि कर्मवीर अण्णा यांच्यामध्ये तात्विक वाद होते आणि त्यातूनच कर्मवीरांना जैन बोर्डिंग सोडावं लागलं याची माहिती त्या नातेवाईकांकडे होती. त्यामुळे अण्णासाहेब लठ्ठे यांच्या विरुद्ध खोटी साक्ष दे म्हणजे तुला तुझा सूड घेता येईल असंही या नातेवाईकांनी सांगितलं. पण कर्मवीर अण्णांच्या मनामध्ये कधीच अण्णासाहेब लठ्ठे यांच्याबद्दल राग नव्हता, वितुष्ट नव्हतं आणि अशी खोटी साक्ष मी देणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं. रात्र झालेली होती, त्यामुळे रात्री या नातेवाईकांच्या घरातच राहावं आणि सकाळ होताच निघून जावं या भावनेने अण्णा तिथेच राहिले. रात्री गोंधळ ऐकून अण्णांची झोपमोड झाली. ते वरच्या मजल्यावरून खाली आले आणि त्यांच्या लक्षात आलं की या नातेवाईकाचे एक हजार रुपये चोरीस गेलेले आहेत आणि घरामध्ये आगही लागलेली आहे. पोलीस येताच या नातेवाईकाने भाऊराव पाटलांकडे बोट दाखवून याच व्यक्तीने चोरीचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या घराला आगही लावलेली आहे असा कांगावा केला आणि भाऊरावांना पोलिसांकडे सुपूर्त केले. पोलीस भाऊराव पाटील यांना घेऊन गेले. पोलिसांनी भाऊरावांचा अनन्वित छळ केला. या छळातून स्वतःची मुक्तता करून घेण्यासाठी कर्मवीर अण्णांनी अघोरी प्रकार सुद्धा केले. या छळातून आपली मुक्तता व्हावी आणि आपण इथून सुटून जावं यासाठी अण्णांनी काय काय केलं आणि अण्णांच्या विरुद्ध खोटी साक्ष देण्यासाठी आलेल्या व्यक्तीने अण्णांचे पाय का धरले हे मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.